श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः. हनुमान अत्यंत विश्वासी, अनुसरुनी बाणासी, आला नंदी ग्रामासी,
जेथे भरतासी निवास. गौरीपुत्र गणेशाला, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्राला, अंजनीपुत्र हनुमंतरायाला श्रोते मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन गावभर वर्णन करू लागले. हनुमंतरायाचा काय आहे? विश्वास आहे. आणि आपला बी परमार्थाव काय आहे? विश्वास आहे. मायबाप, ज्याचा विश्वास आहे तेच माणसं रात्रभर जागे राहू शकतात, नाही तर अन्यथा सुखे मी निजलो गा. का तर मायबाप ज्याचा विश्वास आहे, महाराज म्हणले ना, तरले न तरती गा कवी विश्वासी. हनुमंतरायाचा विश्वास आहे आणि विश्वास आहे म्हणूनच मायबाप असणार ग्रंथामध्ये नाव येतो आणि नाव मागं राहतो. का तर जिंतूर तालुका म्हणलं की आमच्या नेहमी लक्षात असतं, या तालुक्यात दोन संत जन्माला, एक तर नामदेव महाराज नरशी आणि एक तर नथुराम महाराज केहाळकर. मायबाप जोडी आहे आणि याच्यात बी जोडी आहे. कोणाची? भरताची आणि हनुमंतरायाची. का तर दोन्हीही मायबाप विश्वासी आहेत आणि दोन्हीचा विषय एक आहे. म्हणजे महाराज म्हणजे विषय तो त्यांचा झाला नारायण. मग हनुमंतरायाचा अत्यंत विश्वास आहे मायबाप. कसा वर्णन केलं?
भरत श्रीरामाचा निज भक्त, भरते भक्ती उल्हासित.
हो.
आचार्य भक्तीचा भरत.
वा वा.
भरते निर्मुक्त
चराचर. भरत श्रीरामाचा निज भक्त. निज भक्त म्हणजे असणारा देवाच्या जवळचा अत्यंत. आणि जवळचा म्हणल्यानंतर मायबाप असणारा देव त्या भक्ताकरता काही करायला तयार होतो. का तर रामाचा भक्त आणि आपण बी रात्रभर मायबाप रामाचे भक्तच आहात. आता ही 12 तासाची काय आहे? तपश्चर्या आहे. संयोजकाचं मनोगत आहे, फक्त थोडं लवकर लवकर चालव.
भरते विस्तारली, भरते भक्ती प्रकाशली, भरते भक्ती पाल्हाळिली.
बरोबर आहे. हो. वा.
निज भक्ती.
निज भक्ती. का तर असणार, जसं असणार मोतीराम महाराज, मारुतराव महाराज यांनी भक्तीचा प्रसार केला, जसं याच तालुक्यातले असणार नामदेव महाराज नरशीचे पंजाब प्रेम असणारा भक्तीचा काय केला? विस्तार केला. नथुराम महाराजांनी असणार सर्व मराठवाड्यामध्ये विस्तार केला. का तर मायबाप विस्तार करण्याकरता त्या माणसाला रात्रंदिवस जागा राहावं लागतो आणि तोच माणूस गावाला जागा करतो. म्हणजे उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. एक तर देवालाही उठवतो आणि उठा जागे व्हा रे आता, गावालाही जाग करतो. हे नथुराम महाराजांनी कार्य केलं.
भरत भक्तीचा निज ठेवा, भरत भक्तीचा विसावा.
गोड गोड.
भरत भक्तीचा ओलावा, हो. भक्तीच्या गावा
वारी गम भरता. भरत भक्तीचा निज ठेवा, भरत भक्तीचा विसावा. का तर भक्तीला जगात कोणीही नाही. का तर देवाला जसं भक्ताशिवाय कोणी नाही, भक्ताला देवाशिवाय कोणी नाही. का तर भक्तीला जवळ घेतलं मोतीराम महाराज, मारुतराव महाराज, दत्तुराम महाराज केहाळकर यांनीच मायबाप असणारा रात्रंदिवस म्हणजे त्यांचा जन्मच आपल्या करता. का तर जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. मायबाप कसं वर्णन केलं?
भरते सत्य सद्भाव, हो. भरते साचार अनुभव, भरते प्रकट राम राव,
वा वा. सर्वासी पाहो सर्वत्र. का तर भरताच्या ठिकाणी एकच आहे, सत्य तू, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. म्हणजे जिथं सत्य आहे ना, तिथं देव आहे. आणि सर्वासी म्हणजे भरताला मायबाप असणार हरीच्या दासा हरी दावी दिशा, सर्व ठिकाणी देव महाराज वर्णन केलं.
भरते अपंगिली भक्ती, भरते वाढविली विरक्ती, हो. भरते पाहिली निज शांती, भूते भोगती स्वानंद.
वा. स्वानंद. का तर भरताना भक्तीचं पालन पोषण केलं, रात्रंदिवस असणारा भक्तीला सांभाळलं आणि भक्तीला असणारा जगात असणारं फैलावलं. म्हणजे जसं मोतीराम महाराजांनी जसं सर्व जिल्ह्यात असणारं रंगनाथ गुरुजीनं मोती केहाळकर का तर मायबाप याच व्यक्तीनं काय केला, भक्तीचा प्रसार केला. गावभर वर्णन करू लागले.
मलयाद्रीच्या ठाई चंदनाची पैदाडी पायी, तेणे डोंगर सर्वही, वा. केला लवलाई
चंदन. मायबाप चंदनाचं झाड म्हणजे मोतीराम महाराज, मारुतराव महाराज केहाळकर हे चंदनाचं झाड आणि त्यांनी असणारा सर्व जग असणार काय केलं, चंदनाचं झाड म्हणजे आपल्या सारखे करीती तात्काळ. मायबाप काय केलं?
नाही आपण तेथे गेला, नाही पडोनी आणिला.
हो.
वा, वा. अंगवात वरुणी गेला, तेणे गिरी केला चंदन.
मायबाप असणारं सुंदर वर्णन केलं. नाही आपण तेथे गेला, नाही उपडोनी आणिला, अंगवात वरून गेला, तेने गिरी केला चंदन. चंदनाचं झाड म्हणल्यावर त्याच्यावरचा वारा बाकीच्या वृक्षावर गेला की मायबाप आपुल्या सारिखे करीती तात्काळ. हे त्याचं महत्व आहे. चंदनाचं झाड म्हणजे मोतीराम महाराज, मारुतीराव महाराज केहाळकर हे कोण होते? चंदनाचं झाड होतं आणि त्यांनी आपला डोंगर परिसर आपल्यासारखा केला चंदनमय. आणि
एक वनस्पतीचा बडीवर, हो, चंदन केला डोंगर.
हो.
बघ तसे चौफेर.
वा.
सुवास त्वर आवलेना.
एक चंदनाचं झाड म्हणजे केहाळकर या जिंतूर तालुक्यात जन्माला आल्याच्या नंतर त्यांनी सर्व परिसर लाईले भजनी श्रीहरीच्या. सर्वांना मायबाप भजन करायचं शिकवलं. मग
माझ्याची हृदयी भगवंत, तो भगवंत मूर्तिमंत.
हो. वा, वा.
तेणे काय नव्हे प्राप्त.
वा.
सभाग्य संत त्रिजगती.
माझ्याच हृदयी भगवंत. का तर भगवंत म्हणजे तैसा हृदयामध्ये मी रामू. सर्वांच्या हृदयास्थ भगवान आहे, पण देव कळू देत नाही. आणि देव जर कळाला असता तर माणसं चारीधाम यात्रेला गेले नसते मायबाप. देव म्हणून महाराज म्हणले, चतुर तो शिरोमणी. आणि काय म्हणले?
दृष्टी विषय समस्त रामरूपे देखत भरत.
बोल, बोल. वा.
दृश्य द्रष्टा दर्शन तेथ.
हो.
सहज होत राम
राम. महाराजांनी सांगितलं दृष्टीचा विषय, पंच ज्ञानेंद्रियाचं वर्णन आहे. दृष्टीचा विषय मायबाप राम झाला की मग दृष्टीला सर्व ठिकाणी देवच भासतो आणि देवाशिवाय जगात दुसरं काही नाही. तुकोबारायानं सांगितलं, विठ्ठल जळी स्थळी भरला.
भरला.
आणि काय वर्णन केलं?
श्रवणी शब्द पडताची जाण, शब्दार्थ श्रीराम आपण.
वा, वा.
श्रावे श्रावक श्रवण.
हो.
स्वयं चितवन होऊनी ठाके.
महाराज, डोळ्याचा विषय राम झाला की मग कानाचाही विषय राम झाला की मग काम संपलं. का तर डोळे एवढे खतरनाक आहेत, जास्ती 80% पाप डोळ्याने होतो आणि 20% शरीराने होतो. म्हणून देव बापा पहिलं सांगतात, डोळ्याला पाणी लावा.
लावा.
मग डोळ्याचा विषय राम झाला, मग कानाचा विषय जर राम झाला, महाराज म्हणले, ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण कसं वर्णन केलं?
घ्राणे घेता स्ववास, वासा समाय परेश.
हो.
ध्येय घ्राता घ्राण समस्त.
वा, वा.
चिदाकाश होऊनी टाके.
का तर तिसरी ज्ञानदेवता म्हणजे तिसरं ज्ञान इंद्रिय म्हणजे आपल्याला आपलं हे नाक. नाकाला सुगंध आणि दुर्गंध कळतो. आणि विषयाचा जरी नाकाचा विषय राम झाला तर याला काही भासत नाही मायबाप. सर्व देवमय इंद्रिय झाला की महाराज म्हणले, त्याची सरली वेर धार, झाला सुफळ व्यापार. मायबाप, कसं वर्णन केलं?
त्वचा घेवदाय स्पर्शासी, होईते राम प्रकाशी.
हो. गोड, गोड.
त्वचा स्पर्श स्पर्श नासी.
वा.
सहज सावरसी
श्रीराम. त्वचेचा विषय राम झाला की मायबाप हात आपल्या परभणी जिल्हा गंगाखेड तालुका तिथलची एक माय माऊली जनाबाई, जनाबाईच्या त्वचेचा विषय राम झाला. गौऱ्याला शेणाला हात लावल्यावर शेणाच्या गौऱ्या काय म्हणू लागल्या?
विठ्ठल, विठ्ठल.
विठ्ठल, विठ्ठल. म्हणजे मायबाप एवढा परिणाम निर्जीवावर होतो. केव्हा होतो? विषय त्यांचा झाला महाराज, कसं वर्णन केलं?
नारायण. रसना रातली आवडी, घेता रामरसाची गोडी.
हो. वा, वा.
त्रिपुटी झाली देशोधडी, रसना वसंडी
रसाते. महाराज म्हणू लागले, आता हे चौथं ज्ञानेंद्रिय आहे, म्हणजे जीभ. जिभीचा जर एकदा विषय राम झाला की हिला काही कळत नाही. का तर मायबाप असणार जिभीला खरड तुरट आंबट कळतो, पण एकदा राम रूपाची एकदा चव लागली, महाराज म्हणले, घेता राम रसाची चई आणि आन रस रुचती केई. मायबाप राममय झाली एकदा जीभ. मग महाराज म्हणले, पाहोनिया झाडे पाहोन वरबडोनिया पाला, खाओनिया विठ्ठला आळवा. हे मायबाप सुंदर वर्णन केलं.
कर्मेंद्रिय याची रीती, सेविता श्रीरामाची छत्ती.
हो.
उडाली कर्माची कर्म गती.
वा.
स्वेच्छा वर्तती निष्काम.
हे कर्म म्हणजे एकदा जर आपल्या पायाला पंढरपुराच्या वारीचा जर हे लागला तर महाराज म्हणले, पाऊले चालती वाट.
पंढरीची
एकदा मायबाप याचा इंद्रियाचा विषय तो झाला, पाय म्हणतात जिंतूरला बाजाराला नको, शेताला नको, वारीला चला. मायबाप सुंदर वर्णन केलं.
ऐसा भरत रामे कोंदला, तो देशाची राम झाला.
हो.
हनुमान अत्यंत सुखावला.
वा.
देखो लागला
पूर्व.
हनुमंतरायानं भरताचा परिसर बघितला मायबाप. आजही आम्ही मानमोडी विदा शक्ती म्हणजे आम्ही ताडली म्हणजे आमचं परभणीच्या खाली 18 किलोमीटर गाव आहे. का तर मायबाप आम्हाला येता येता उशीर लागला बरं. आमचे नाव पहिल्यानंच दिलते. आमची मुलगी इथं अकोलीमध्ये आहे. मग तिथं चहा पाणी घेत बसल्या वेळ झाला. का तर इथं मानमोडी आमच्या डोळ्यात तिथूनच दिसती. का तर मायबाप समाज भरपूर असतंय आणि रामनावर अत्यंत प्रेमी माणसं आहेत मायबाप इथलचे. का तर माणसं असतात पण इतके नसतात. आता घुटे गुरुजी येणार आहेत का आपल्या इथं? गंगाखेडचे मायबाप अत्यंत रामायण प्रेमी मायबाप असणार. का तर असणार मारुतरायानं परिसर बघितला, बघितल्याच्या नंतर मायबाप आनंद झाला. हनुमंतराय म्हणू लागले, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद झाला, आनंदाचं प्रतिवर्णन केलं.
नगराबाह्य राम वृक्षध्वनी राम राम. राम रूप सकळ द्रुम प्लवंगम विस्मित.
आता मायबाप असणारा मारुतराय आनंदीग्रामाच्या ठिकाणी गेला, मनात आराम. का तर परिसर बघितला, आनंद वाटला. आणि ज्या माणसाचा चेहरा आनंदी आहे ना, त्या माणसाचे गाल खुरखुल्यावानी असतात. आता आपल्या टप्पर बांधलेले हेच बघा. का तर आनंद माणसाला असला की गाल माणसाचे मधून बाहेर येतात, आणि आनंद जर नसला तर गाल बाहेरून मधी जातात. का तर चेहरा हे मनाचं काय आहे? आरसा आहे. आणि कधी माणसाने सकाळी आपला चेहरा बघितला पाहिजे, गाल वर आले की समजायचं आपण सुखी आहेत, आणि मध्ये गेलं की दुःखी आहेत. म्हणजे भरताचा तो परिसर बघितला, मारुतरायाला एवढा आनंद झाला मायबाप, चेहऱ्याहूनच कळते माणसाला सुख आहे का दुःख आहे. भरताचा चेहरा हनुमंतरायानं बघितला, मायबाप आनंदाचं प्रतीक कसं वर्णन केलं?
दिशा दुमदुमती रामे, तृणे कोंदली राम नामे.
हो. गोड, गोड. वा.
वायू गरजे राम नामे.
हो.
व्योम रामे कोंदले.
आमच्या मारुतराव महाराज ज्या गावाला अगोदर जायच्या अगोदर भजन चालू व्हायचं. तुमच्या इकडे येत होते ना मारुतराव महाराज दस्तापूरकर? मायबाप समोरच्या गावातून इथं यायच्या अगोदर भजन चालू होत होतं. म्हणजे आनंद म्हणजे दिशा दुमदुमती रामे नामे. का तर मायबाप आनंद मिळत होतो. आता महाराज आल्यावर भजन चालू होत आहे, पण पहिलं नव्हतं मायबाप. वाऱ्या हाती माप चाले सज्जन नाचे. का तर मी केहाळकर महाराजांच्या त्यांच्याही काही दिवस सान्निध्यात राहिलो होतो. ते जिथं जात होते तिथं मायबाप आनंद मिळत होता. म्हणजे महाराज म्हणे, जेथे वसती हरीचे दास, पुण्य पिके पापा नाश. हे मायबाप संताचं लक्षण आहे. मायबाप कसं वर्णन केलं?
सत्संगे धरा सदर.
हो.
भूते वागविते निरंतर.
हो.
सांडून कठीणत्व प्रकार.
वा.
मृदुवारी वार झाले.
का तर प्रथाही कठीण आहे. आणि मगच कोण्यातरी वाघानं सांगितलं, मान मोडी म्हणायचं नाही. आपल्या महाराजांनी सांग जावं, तुम्ही काय करा, मान वाढवी म्हणजा. हे नथुराम महाराजाची केहाळकरांची शिकवण आहे. का तर मायबाप माणसं पहिले सांगितले त्यांनी, ह्या गावात मुलगी द्यायला भेट होते. का तर मान मोडीला. का तर मायबाप हे माणसं जेव्हा केहाळकर महाराजाच्या सानिध्यात सगळे आले, मारोतराव महाराजांच्या, त्यांनी सांगितलं, सहज बोलणे हित उपदेश आणि करोनी सायास शिकविती.
शिकवी.
त्यांनी मायबाप शिकवलं प्रत्येक प्रजेला. का तर केले उपकार सांगू मी काय, बाप ना करी ऐसी माय. मायबाप हे संतांची शिकवण आहे, संतांचे आपल्यावर उपकार आहे. मग काय सांगितलं?
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. श्री गुरु मोतीराम महाराज की जय. गुरुवर्य माऊली.